नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, रेल्वे ग्रुप डीच्या बत्तीस हजार प्लस वॅकन्सी निघालेल्या आहेत आणि त्यांचा ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात ही तेवीस जानेवारीपासून आपली चालू झालेली आहे आणि त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आपली बावीस फेब्रुवारी आहे. तर बघा, तुम्ही ऑनलाईन अर्ज करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला काही अडचणी येत आहेत. कोणाचा आधारचा ओ टी पी जनरेट होत नाही आहे. ओ टी पी जनरेट झाल्यानंतर त्याचं आधार व्हेरिफिकेशन होत नाही आहे. ठीक आहे. त्याचबरोबर आता बघा, सर्व्हर डाऊन आहे. तर सर्व्हर डाऊन आहे तर रेल्वे ग्रुप डीची जी फॉर्म भरण्याची तारीख जी आहे, शेवटची तारीख ही वाढेल का, या संदर्भातील हा आपला आजचा व्हिडिओ आहे. तर लक्षात घ्या आणि समजून घ्या की बघा, रेल्वे ग्रुप डीतर्फे म्हणजेच रेल्वे बोर्डातर्फे ऑफिशियल नोटिफिकेशन असं कुठलंही आलेलं नाही आहे की रेल्वे ग्रुप डीच्या जी ऑनलाईन आवेदन करणं म्हणजेच अर्ज करण्याची शेवटची तारीख ही वाढणार आहे. आपल्याला माहीत आहे की जवळपास रेल्वे ग्रुप डीमध्ये संपूर्ण भारतातील फक्त दहावीच्या बेसवर वॅकन्सी असल्यामुळे संपूर्ण भारतातील मुलं जे आहेत हे अर्ज करत असतात आणि अर्ज केल्यामुळे काय आहे की रेल्वेचं जे सर्व्हर आहे हे डाऊन होते आणि सर्व्हर डाऊन झाल्यामुळे आपल्याला त्या गोष्टींना सामोरं जावं लागते. यामध्ये सर्वात महत्त्वाचा इश्यू जो चालू आहे सध्या सध्या असा इश्यू आहे की मुलांना आधारचा जो ओ टी पी आहे तोच जनरेट होत नाही आहे आणि ओ टी पी जनरेट झाल्यानंतर ते व्हेरिफिकेशन होत नाही आहे. तर त्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की तुमचं आधार जे आहे हे अपडेट असणं गरजेचं आहे आणि आधार जर अपडेट नसेल तर तुम्ही कुठल्याही आधार सेंटरवरती जाऊन तुमचं आधार अपडेट करून घ्यायचं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधारावरचा फोटो म्हणजेच फोटो तुमचा अपडेट असला पाहिजे. तुमच्याजवळ आहेत डेट ऑफ बर्थ वगैरे या सगळ्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित असल्या पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे तर तुमचा जो मोबाईल नंबर आहे आधारला तो तुमच्याजवळ असला पाहिजे, कारण भरपूर मुलांचे जुने आधार असतात, त्यामध्ये जो जुना मोबाईल नंबर दिलेला असतो तो आता बंद असतो. आता तो बंद असल्यामुळे तुम्हाला जो ओ टी पी आहे तो ओ टी पी कुठून येणार? तुम्हाला तो नंबर जो आहे तो तुमच्याजवळच नाही आहे तर ओ टी पी कुठून येणार? तर लक्षात घ्या, तुम्ही त्या जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तो लिंक असलेला मोबाईल नंबर तुमच्याजवळ असला पाहिजे किंवा तो चालू असला पाहिजे. त्यामध्ये रिचार्जसुद्धा असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की मोबाईलमध्ये रिचार्ज नसेल तर तुम्हाला ओ टी पीसुद्धा येत नाही. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही जो आहे तो आता बघा, दिवसा सर्व्हर डाऊन असते तर तुम्ही रात्री अकरा बाराच्या दरम्यान तुम्ही फॉर्म भरायला जर सुरुवात केली तर तुमचा फॉर्म हा भरला जाऊ शकतो किंवा सकाळी तुम्ही पाच सहा वाजता चार वाजता जर तुम्ही ऑनलाईन अर्जाला जर भरण्यास सुरुवात केली तर तुमचा ऑनलाईन अर्ज होऊ शकतो. कारण दिवसा काय आहे, पूर्ण सर्व्हर एकदम जाम होऊन जाते, पूर्ण भारतातले मुलं फॉर्म भरत आहेत, त्यामुळे या गोष्टींना तुम्हाला सामोरे जावं लागत आहे. आणि एक लक्षात घ्या की बावीस तारीख शेवटची तारीख आहे, त्यामुळे बावीस तारीख शेवटची आहे म्हणून उद्या भरू परवा भरू असं करता करता तुम्ही शेवटच्या तारखेपर्यंत येऊ नका. शेवटच्या दिवशी सर्व्हर एकदम डाऊन होऊन जाईल आणि शेवटच्या दोन दिवसा अगोदर तीन दिवसा अगोदर बिलकुलच चालणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे जर तुम्ही म्हणसाल की मी शेवटच्या दिवशी फॉर्म भरतो तर तुमचा फॉर्म भरला जाणार नाही आहे. आणि तुम्ही जर कुठल्याही भ्रमात असाल की तारीख जी आहे ती तारीख वाढेल, तर असं कुठलंही नोटिफिकेशन अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. आणि जवळपास इतक्या अग-, अगोदर जे झालेल्या आहेत, जे आपण आपल्या एन टी पी सीची एक्झाम असेल कुठं असेल तिथं जनरली तारीख आपली वाढलेली नव्हती. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे की तारीख तुमची वाढणार नाही, कारण जवळपास एक महिना आपल्याला फॉर्म भरण्यासाठी रेल्वेने दिलेला आहे. तर एका महिन्यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरत नसाल तर ही आपली चूक राहील. ठीक आहे, पहिले फॉर्म भरणं गरजेचं आहे, त्यानंतर अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण फॉर्मच भरला नाही तर कुठून परीक्षा देणार. ठीक आहे, तर लक्षात घ्या, तुमचा आधार अपडेट अपडेट असला पाहिजे, तुमचा जो जो मोबाईल नंबर आहे तो आधारला लिंक असलेला त्यामध्ये रिचार्ज असला पाहिजे आणि तो तुमच्याजवळ असला पाहिजे. आणि फॉर्म भरताना तुम्ही जो आहे रात्री अकरा बाराच्या दरम्यान भरा किंवा सकाळी चार पाच सहाच्या दरम्यान तुम्ही भरा, तर तुम्हाला फॉर्म भरायला काही अडचण येणार नाही. आणि जर खूपच अडचण येत असेल तर बघा तिथं सपोर्ट म्हणून आहेत, सपोर्टमधून ईमेल दिलेला आहे, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मेल करू शकता की मला अशा अशा तऱ्हेचा असा असा प्रॉब्लेम होत आहे, किंवा त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. बघा, कॉल केल्यानंतर भरपूर ठिकाणचे त्यांना कॉल येत असतात, तर कधी रिसीव्ह केला नाही किंवा एंगेज असेल तर तुम्ही परत तुम्ही तो नंबर ट्राय करून पाहायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर मेल केला तर डेफिनेटली तुम्हाला त्या मेलचा रिप्लाय येईल आणि तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह केला जाणार आहे. अशा तऱ्हेने तुम्ही फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म कसा भरायचा आहे याचा मी अगोदर व्हिडिओ आपल्या Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक. सर्वांनी आधी फॉर्म भरा आणि फॉर्म भरल्यानंतर तुमचा जो अभ्यास आहे, तुमचा जो सिलेबस असेल त्या सिलेबसनुसार तुम्ही अभ्यासाला लागा. जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.